राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. काल मी एक रात्री अडीच वाजता यूट्यूबला पोस्ट टाकली आणि ती पोस्ट टाकल्यानंतर बऱ्याच जणांचं म्हणणं होतं की की तूच पोस्ट टाकले का, की कशासाठी पोस्ट टाकली, बऱ्याच काय काय गोष्टी. परंतु त्या सगळ्यांच्या पलीकडे जाऊन मी सांगतो, सर्वात अगोदर ती पोस्ट टाकल्यानंतर ज्यांनी ज्यांनी आत्तापर्यंत जी काही आर्थिक मदत करायची होती ती केली, त्या सर्वांसाठी खरं तर खूप मोठी संख्या आहे, त्याच्यामुळं नाव प्रत्येकाचं घेणं शक्य नाही. मी त्यांना पर्सनली जिथे जिथं शक्य आहे तिथे जाऊन मी त्यांचे धन्यवाद, आभार हे मानलेले आहेत. परंतु त्या पोस्ट संदर्भात मी तुम्हाला थोडंसं सांगतो. हाच पडदा होता किंवा ही जागा होती जिथं बसून मी महाराष्ट्रातल्या बऱ्याच अनेक विषयांवरती परखड मत मांडलं, कधीकधी भांडलो देखील एखाद्या व्यक्तीशी विरोधात, सिस्टमच्या विरोधामध्ये. म्हणजे या सगळ्या गोष्टी करत असताना परिवाराकडे खूप मोठं दुर्लक्ष झालं. त्याची किंमत मला काल रात्री समजली. खरं तर मी सहसा अशा पद्धतीचं म कधी आव्हान तुम्हाला करणारही नव्हतो आणि केलंही नसतं, परंतु असं वाटलं की बाकीच्या सगळ्या गोष्टी करण्याच्या अगोदर एकदा ज्यांना मी माझा परिवार समजतो त्या परिवाराला मी एकदा सांगावं की मला काय अडचण आहे वगैरे वगैरे. ही पोस्ट टाकली. खरं तर ही पोस्ट मी फक्त कम्युनिटी टॅबमध्ये टाकली होती, जिथे तुम्हाला कम्युनिटी पोस्ट मिळतात, त्याला मी कुठल्याही पद्धतीनं शेअर केलं नव्हतं. परंतु इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये फोन आले, विचारपूस केली आणि मदत देखील काही मंडळींनी केली. त्या सर्वांचे पुन्हा एकदा मी धन्यवाद देतो. आणि पुन्हा मी हीच क्लिअर करतो की सगळ्यांच्या समोर एकदम आक्रमकतेने भांडणारा, सगळ्यांचे विषय लावून धरणारा, बोलणारा मी स्वतः आज एका आर्थिक अडचणीमध्ये अडकलो आहे आणि त्या अडचणीतून बाहेर पडण्यासाठी मला माझ्या सगळ्या परिवारातल्या लोकांची गरज आहे. आणि म्हणून मी सगळ्यांना आव्हान करतो आहे, जे काही शक्य असेल, दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, जे काही तुमच्या तुमच्या शक शक्तीनुसार तुम्हाला शक्य असेल. जर तुम्हाला असं वाटत असेल की अमोलनी आजपर्यंत समाजासाठी काम केलं आहे, गोरगरिबांचा आवाज बनण्यासाठी काम केलं आहे आणि त्याला या संकटातनं बाहेर काढायचं असेल तर, असं तुम्हाला जर वाटत असेल तर तुमच्या शक्तीनुसार तुम्ही मला मदत करा. मी तुमच्या सगळ्यांचं कधीही ऋण फेडू शकणार नाही, पण ती आठवणीमध्ये नेहमी ठेवेन की माझ्या संकटाच्या काळामध्ये माझा यूट्यूबचा परिवार असेल, सोशल मीडियाचा परिवार असेल, हाच उभा राहिला आहे. डिस्क्रिप्शनमध्ये तो पूर्ण मी U P I I D आणि बाकीचा सगळा तो पोस्ट पुन्हा एकदा टाकेन. कारण मी तुम्हाला तात्काळ सांगू शकत नाही, कारण परिवार इन्वॉल्ड आहे ह्याच्यामध्ये. परंतु तुर्तास एवढीच विनंती करू शकतो की मदतीची गरज आहे आणि आपल्याच कुटुंबातील लोकांना मी आव्हान करतो आहे. जय शिवराय, जय मल्हार.